स्वराज्य पक्षाचा कर्तव्यनामा प्रसिद्ध, जनता घराणेशाही आणि गुंडशाहीला कंटाळली असल्याची प्रतिक्रिया. महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे ऐरोली मतदारसंघातील उमेदवार अंकुश कदम यांनी आपला कर्तव्यनामा जाहीर केला असून पुढील पन्नास दिवसात निवडून आल्यास नवी मुंबईकरांच्या अनेक मूलभूत समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन या कर्तव्यनाम्यामध्ये देण्यात आले. ऐरोलीमधील जनता येथील प्रस्थापितांच्या घराणेशाहीला आणि गुंडशाहीला कंटाळली असून आमच्या कार्यकर्त्यांवर हल्ले करण्याचे प्रकार घडतायत, हे निषेधार्ह असल्याची टीका देखील यावेळी अंकुश कदम यांनी केली.
आतापर्यंत वचनं दिली, आश्वासनं दिली, पण ती पूर्ण झाली नाहीत. म्हणून आम्ही कर्तव्य करणार आहोत आणि त्या कर्तव्यामध्ये रोजगार निर्मिती असू द्या, शिक्षण व्यवस्था बळकटी असू द्या, आरोग्य व्यवस्था असू द्या, शेतकरी भवन, कामगार विकास, पर्यटन संवर्धन, संस्कृती जतन, दिव्यांग बांधवांच्यासाठी धोरण असू द्या, मराठा आरक्षण व इतर समाजाच्या बळकटीकरण असू द्या, शहराचा विकास असू द्या, झोपडपट्टीमुक्त शहर असू द्या, महिला सक्षमीकरण असू द्या, पर्यटन विकास असू द्या, ड्रग्जमुक्त नवी मुंबई संकल्प असू द्या, खेळाला प्रोत्साहन असू द्या, अशा विविध विषयाचं आम्ही कर्तव्य या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.